भारत देशात असं एक शहर आहे जिथं मृत्यूला देखील मोक्षाचा दरवाजा समजलं जातं, जिथं गंगेच्या लाटांत काळही थांबतो आणि जिथं भगवान शंकरांचे अस्तित्व अजूनही जाणवतं. हे शहर म्हणजेच वाराणसी. वाराणसी किंवा प्राचीन काळातील काशी. काश म्हणजे प्रकाश आणि म्हणूनच ही नगरी आहे प्रकाश देणारी, अज्ञानाचा अंधार दूर करणारी. असे मानले जाते की या नगरीची स्थापना स्वयं भगवान शंकरांनी केली. दोन नद्यांमधलं हे नगर वरुणा आणि अस्सी यांच्यामध्ये वसलेलं असल्यामुळे याला वाराणसी असे नाव मिळाले. वेदकाळात काशी एक महत्त्वाचं शिक्षण केंद्र होतं. उपनिषद, स्मृतिग्रंथ, आयुर्वेद
याचा प्रसार इथूनच झाला.
इसवी सन 528 मध्ये भगवान गौतम बुद्धांनी सारनाथ येथे प्रथम उपदेश दिला आणि बौद्ध धर्माचा प्रचार येथून सुरू झाला. याच वाराणसीत 23वे जैन तीर्थंकर पार्श्वनाथ यांचा जन्म झाला होता. काशी विश्वनाथ मंदिर ज्योतिर्लिंगांचं अत्यंत पवित्र स्थान आहे. इथे असलेल्या 84 घाटांपैकी दशाश्वमेध घाट, मणिकर्णिका घाट आणि अस्सी घाट विशेष प्रसिद्ध आहे. मणिकर्णिका घाटावर मृत्यू म्हणजे मोक्ष मिळतो असं मानलं जातं. दररोज सायंकाळी गंगेच्या काठी होणारी गंगा आरती ही केवळ धार्मिक पूजा नसून ती एक आध्यात्मिक अनुभूती. मोगल आक्रमकांनी या शहरावर अनेक वेळा आघात केला. औरंगजेबाने काशी विश्वनाथ मंदिर पाडून त्या जागेवर ज्ञानवापी मशिदीचं बांधकाम केलं. पण या सगळ्यानंतरही वाराणसीने आपली श्रद्धा, आपली ओळख आणि आपलं अस्तित्व अबाधित ठेवलं. तुलसीदासांनी रामचरितमानस याच भूमीत लिहिलं. संत कबीर, संत रैदास यांचं कार्य वाराणसीशी जोडलेलं आहे. उस्ताद बिस्मिल्ला खान यांची शहनाई आणि पैगंबर रविशंकर यांचा सितार याचं मूळ इथल्याच रचना आणि परंपरेत आहे. 1916मध्ये पंडित मदन मोहन मालवीय यांनी काशी हिंदू विद्यापीठाची स्थापना केली. आजही हे विद्यापीठ भारतातील सर्वात मोठ्या विद्यापीठांपैकी एक आहे. 2014 पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीचे लोकप्रतिनिधी आहेत. काशी विश्वनाथ कॉरिडॉर प्रकल्पामुळे शहराचा चेहरामेहरा पूर्णपणे बदलला आहे. वाराणसी हे केवळ शहर नाही, ती एक परंपरा आहे, एक जीवनदृष्टी आहे. इथे माणूस जन्मतो, शिकतो, श्रद्धा ठेवतो आणि मृत्यू आल्यावरही मोक्ष मिळवतो. म्हणूनच काशीला कालातीत नगरी म्हणतात, जी काळाच्या पल्याड गेली आहे, पण आजही जिवंत आहे. वाराणसी एक शहर, एक श्रद्धास्थान, एक इतिहास, एक अनुभव. हजारो वर्षांचा कालखंड आपल्या कुशीत घेतलेलं हे पवित्र नगरी केवळ भारतातच नव्हे, तर जगाच्या सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक नकाशावर एक अनमोल ठसा उमटवत राहिला आहे. येथे प्रत्येक गल्ली, प्रत्येक घाट, प्रत्येक मंदिर काहीतरी सांगते. कधी वेदांचा ध्वनी, कधी संतांच्या भक्तीचा गंध, कधी कलावंतांच्या प्रतिभेचा ठसा, तर कधी संघर्षांनी भरलेल्या इतिहासाची साक्ष. वाराणसी म्हणजे जीवन आणि मरण यांचं अनोखं संगमस्थान. इथे जन्माला यावं, येथे मरण लाभावं, हे अनेकांचं अंतिम स्वप्न असतं. इतकंच नव्हे, तर इथलं गंगेचं पाणी, इथली आरती, इथल्या संध्याकाळी वाजणारी घंटा, या साऱ्या गोष्टींमध्ये एक अलौकिक ऊर्जा आहे जी प्रत्येकाला खिळवून ठेवते. आजच्या आधुनिक युगात वाराणसी आपली परंपरा, आपली ओळख आणि आपली संस्कृती जपत आहे. एका बाजूला प्राचीनतेचा वारसा आणि दुसऱ्या बाजूला आधुनिकतेचा प्रवास, याचा सुरेख समतोल इथे पाहायला मिळतो. The history हबवरून या अद्भुत नगरीचा इतिहास उलगडताना आम्हाला आनंद वाटतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या इतिहास कथेत.